नमस्कार सर्वांना, कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवे. तर मी श्वेता माझ्या नवीन एका youtube चॅनलमध्ये आणि आजच्या पहिल्यांदाच पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे Shweta's lifestyle. तत्पूर्वी एक सांगायचं आहे की माझं फौजी वाईफ श्वेता या नावाने जुनं अकाउंट होतं, पण youtubeने काही माझी छोटीशी चुकी झाली, मी मान्य करते, पण youtubeलाही थोडंसं मी दोष देईन, कारण की youtubeने मला आधी कल्पना न देता डायरेक्टच माझं अकाउंट डिमॉनिटाईज केलं. मला पेमेंट यायचं चालू होतं आणि पेमेंट वगैरे सगळं काही स्टॉप केलं, माझं अकाउंट सस्पेंड केलं. त्यामुळे खरंच मला खूप धक्का बसला. किरकोळ चुकी झाली होती माझी आणि चुकी होतीच, पण एक आहे की मला आधी जर त्यांनी कल्पना दिली असती की अशा टाईपचे व्हिडिओ टाकू नकोस, तर मी तिथे स्टॉप झाले असते. कंटिन्यू पाच दिवस मी ते व्हिडिओ टाकले, पण पाच दिवसानंतर मला अचानक सहाव्या दिवशी जस्ट मोबाईल मी चेक केला, वाय टीमध्ये गेले आणि वाय टी जेव्हा बघितलं तेव्हा मला मेल आला. मेलवर मेल यायला लागले की वाय टीचं मला काहीच दिसत नव्हतं ते की माझं डॉलर वगैरे किती जमा झाले ते मला बघायचं होतं. मग ते पूर्णतः डिमॉनिटाईज म्हणजे जे ग्रीन कलरचं येतं ते रेडमध्ये रेड अलर्ट दाखवला मला की your account has been suspended. ते सस्पेंड झालं. खरंच खूप मोठा धक्का होता माझ्यासाठी. माझ्या अडीच वर्षाची मेहनत अक्षरशः पाण्यामध्ये गेली. अडीच वर्ष म्हणजे जोक नाही आहे. मी खूप एकदम फौजींशी केव्हा केव्हा माझं बातचे म्हणजे बाताबाती झालेली की बाबा नाही, मला फौजी मला बोलले youtube चॅनल बंद कर, घरामध्ये थोडंसं लक्ष दे. पण घरामध्ये माझं लक्ष असायचं, पण एक असतं प्रत्येकाला बाबा बाहेर जाऊन आपल्याला पेमेंट म्हणजे पैसे कमवणं शक्य नाही, तर घरी बसून तेवढंच मिस्टरांना थोडासा हातभार होईल या उद्देशाने मी youtube चॅनल खोललं होतं. कारण की कसं फौजींनी लोन वगैरे घेतलेलं आहे, असं नाही म्हणत ते पैशांचा प्रॉब्लेम आहे म्हणून खोललं. एक स्वतःची हाऊस म्हणून सुद्धा असू शकते, एक पेमेंटचाच उद्देश नसतो, जेणेकरून भविष्यात आपले व्हिडिओ बघून आपल्या मुलांनाही कळेल की बाबा हां आपल्या मम्मी पप्पांची लाईफ स्टार्टिंगला अशी होती. त्यांना तर काही सांगणार नाही आपण, फोटो वगैरे दाखवू, व्हिडिओ बघू, पण जे मी डेलीचे ब्लॉग टाकत होते ते जेणेकरून भविष्यात माझ्या मुलांच्या कामाला येतील ह्या उद्देशाने सुद्धा टाकले होते की बाबा बघावं त्यांनी माझा जो प्रेग्नन्सीचा कालावधी, त्याच्यानंतर लहानाचे मोठे तुम्ही होतानाचा जो व्हिडिओ टाकला होता तो. पण youtubeने मला खूप मोठा धक्का दिला आणि माझं सगळं काही स्वप्न पाण्यात घातली, पाण्यात गेली. मला खरंच इतकं वाईट वाटलं ना, मी खूपच चार पाच दिवस खूप नाराज होते अक्षरशः. म्हणजे काय बोलतात अन्न वगैरे म्हणजे जेवणाकडे सुद्धा माझं पूर्णतः लक्ष झालं. दोघी तिघी मैत्रिणी आहेत आणि नंदुबाई आहेत, त्यांनासुद्धा मी त्यांचंसुद्धा अकाउंट माझ्यामुळे सस्पेंड झालं. मी खरंच स्वतःला खूप दोषी मानते, पण त्यांनीसुद्धा तेवढ्याच उमेदीने मी सुद्धा आणि त्यांनीसुद्धा तेवढ्याच उमेदीने परत youtube अकाउंट ओपन केलेलं आहे. पण मी त्यांना माझंही झालं, पण मला काहीच आयडिया नव्हती की अशी गोष्ट होईल. त्यांचा तर चॅनल मॉनिटाईज झाला नव्हता, बट मॉनिटाईज व्हायच्या प्रोसेसवर आला होता. त्यापूर्वी त्यांचाही व्हिडिओ सस्पेंड केला आणि माझा मॉनिटाईज झालेला डिमॉनिटाईज केला. खरंच दोघींसाठी खूप अवघड गोष्ट झाली, पण माझ्यामुळे त्यांचंही झालं, पण त्या खूप नाराज झाल्या नाहीत माझ्यावर. त्याने तर मी खूप खुश आहे. म्हणजे बाबा हा एखादा असतं तर खूप रिॲक्ट झाले असते की तुझ्यामुळे माझा चॅनल गेला. का त्यांनी एकही शब्द मला बोलले नाहीत. मला बोलले ठीक आहे असू दे, आपण दोघेही एका दिवशी चॅनल ओपन करू. पण आता चार दिवसापूर्वी त्यांनी चॅनल ओपन केला, बट मला थोडासा लेट झाला कारण की बाळामुळे, आणि आता तो थोडा चालायला वगैरे लागला आहे त्याच्यामुळे. काय रे बाळा,
हॅलो.
हां, बस आता जा. तर तो चालायला वगैरे लाग तो मोठा मुलगा होता माझा, आत्तामध्ये आला तो, त्याचं नाव आहे स्वयं. तर तो चाल बोलण्याचं आहे का नाही, जा लवकर,
बाय.
बाय. <laughs> तर तो चालायला वगैरे लागलाय, त्याच्यामुळे मग थोडंसं त्याच्याकडे खूपच लक्ष ठेवायचं. चालायला म्हणजे उभं राहायला प्रयत्न करतो, त्याच्यामुळे खूपच त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागते. सोबत थोडासा वेळ भेटला नाही म्हणून चॅनल ओपन करायला थोडासा टाईम घेतला आणि स्वतःलाही स्व सावरून घेतलं थोडंसं चार पाच दिवसामध्ये की नाही श्वेता ठीक आहे, असू दे, देवाने तुला थोडीशी शिक्षा दिली असेल की तू दुसऱ्याचं कॉपी करून टाकलं कंटेंट, स्वतःचं असताना तू दुसऱ्याचं यूज केलं, त्यामुळे मला शिक्षा भेटली असेल. पण मी ॲक्सेप्ट केली माझी चूक आणि परत एकदा व्हिडिओ मी स्टार्ट करते. सो प्लीज फ्रेंड्स, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. जसं त्या व्हिडिओला त्या चॅनलला मला जसं सब सबस्क्राईब केलं, सपोर्ट केलं, तसंच ह्याही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, सपोर्ट करत चला. छोटे छोटे व्हिडिओ जे डेलीचं रुटीन असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता थोड्या दिवसांनी गावाला जाणार आहे, सो मग तुम्हाला गावात म्हणजे माझ्या सासरचं वातावरण वगैरे, सासरचं गाव ते सुद्धा तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवेन. माझ्या दोन मुलांचं रुटीन आहे ते दाखवेन. फौजी लाईफ नक्की कशी असते, फौजींना काय काय गोष्टींना फेस करावं लागतं ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि छोटे मोठे जे डिलिव्हरीनंतर मला जे काही प्रॉब्लेम्स आले आणि त्याच्यावर मी जे सोल्युशन्स काढले, आणि आता मी खूप धंदाकट आहे, आता सात महिने झाले डिलिव्हरी होऊन, मला सिझरचा काहीही त्रास होत नाही. तर नॉर्मल ज्या गोष्टी असतात सिझर झाल्यानंतर काय करावं,
मम्मी, तू का बघितलं का? मला ते पाहिजे होतं ते ते टोपी बाळाची.
काय पाहिजे काय, तर सिझर झाल्यानंतर काही गोष्टी काही गोष्टी अवॉइड करायच्या किंवा काही गोष्टी करायच्या, काळजी कोणती घ्यायची, डिलिव्हरी नॉर्मल की सिझर अशा पद्धतीचं जे आहे. मुलगा म्हणून मला पहिला मुलगा आहे, पहिली डिलिव्हरी नॉर्मल झाली, दुसरी डिलिव्हरी सिझर का झाला, असे तर छोटे छोटे जे व्हिडिओ काढणार आहे मी पहिल्या चॅनलवर काढलेले आहेत, पण तरीही परत रिपीट करते कारण की माझा तो चॅनल मी आता व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, त्याच्यामुळे तर हा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर प्लीज फ्रेंड्स, माझा पहिला अकाउंट डिलीट झालेलं, डिलीट नाही केलं, सस्पेंड झालेलं आहे, त्यामुळे मी त्यावर व्हिडिओ नाही टाकू शकत. पण हे जे माझे नवीन चॅनल आहे, तर बाय. तर माझं हे जे नवीन मी चॅनल ओपन केलेलं आहे त्याला प्लीज सपोर्ट करा, एवढीच रिक्वेस्ट. आणि ह्या ब्लॉगचा इथेच एंड करते. चला तर मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.